हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. बाहेर पाऊस पडत असताना आपल्याला सर्वात जास्त आवडतात ते म्हणजे गरमागरम भजी व त्यासोबत एकदम गरमागरम चहा. आज मी तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट बनवून तयार होणारे भज्यांचे 3 प्रकार दाखवणार आहे. यामध्ये मिरची भजी आहेत, कांदा भजी आहेत व बटाटा भजी आहेत. हे 3 प्रकारची भजी तयार करण्यासाठी इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून याप्रमाणे मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. या मिरच्या थोड्याशा कमी तिखट आहेत. तसेच 2 ते 3 कांदे मी याप्रमाणे पातळ असे उभे कापून घेतलेले आहेत. बटाटा भजीसाठी इथे मी बटाट्याची साल काढून याप्रमाणे बटाट्याच्या चकत्या करून घेतल्या आहेत व मिठाच्या पाण्यामध्ये घालून ठेवल्या आहेत. आता सर्वात अगोदर आपण मिरची भजीची तयारी करूया. मिरच्या आपण याप्रमाणे चिरून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बोटाच्या साहाय्याने याप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी कमी प्रमाणात या मिरच्याच्या आतमध्ये मीठ आपल्याला लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मिरची भजी छान टेस्टी होतात व मिरची जर जास्त तिखट असेल तर याचा तिखटपणासुद्धा कमी होतो. आता याचप्रमाणे आपण सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून घेऊया. आता आपल्याला भजीसाठी लागणारं पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे भांड्यामध्ये मी 3 ते 4 चमचे डाळीचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ओवा आपल्याला याप्रमाणे हातावरती क्रश करून घालायचा आहे. तर ओवा घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साबूत जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा आपल्याला हातावरती याप्रमाणे थोडेसे क्रश करून घालायचे आहेत. आता या पिठामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्ही जर मिरची जास्त तिखटवाली वापरत असाल तर लाल मिरची पावडर वापरू नका, फक्त बाकीचं साहित्य घालून हे पीठ मिक्स करून घ्या. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून या पिठाचा आपल्याला बॅटर तयार करायचा आहे. आपण जेव्हा भजी करतो त्यावेळी भज्यासाठी जेव्हा आपण पीठ भिजवतो ते पीठ एक 2 ते 3 मिनिटे छान असं फेटून घ्यायचं. यामुळे काय होतं, हे भजी छान हलकी बनून तयार होतात व छान फुलतात. आता यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे परत एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ छान फेटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालूया. हे पीठ जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही, याप्रमाणे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे मिरची भज्यासाठी लागणारं पीठ भिजवून तयार आहे. इतपत आपल्याला हे पीठ दाटसर असं ठेवायचं आहे. आता हे मिक्स केलेलं पीठ आपण एखाद्या ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. याप्रमाणे ग्लासमध्ये पीठ ओतल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा मिरची भजे पिठामध्ये डीप करतो त्यावेळेला मिरचीला हे पीठ व्यवस्थित असं लागलं जातं. त्यामुळे एखाद्या ग्लासमध्ये हे पीठ आपल्याला ओतून घ्यायचं आहे.
आता आपण भजी तयार करण्यासाठी घेऊया. इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या मीठ भरलेल्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आपण हे जे बॅटर ग्लासमध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये एक एक मिरची आपल्याला याप्रमाणे बुडवून घ्यायची आहे व गरम तेलामध्ये सोडायची आहे. आता याचप्रमाणे आपण एक 4 ते 5 मिरच्या या तेलामध्ये सोडून घेऊया. भजी तळतेवेळी आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहिलंच असेल की मी या भज्याच्या पिठामध्ये खाण्याचा सोडा अजिबात मिक्स केलेला नाही, तरीसुद्धा ही भजी छान फुललेली आहेत. आता आलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत आपण ही भजी तळून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या भज्यांना थोडासा लालसर रंग आलेला आहे. ही मिरची भजे छान क्रिस्पी असे तळून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण ही भजी एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता ही भजी एकदम क्रिस्पी अशी बनवून तयार झालेली आहेत. याचप्रमाणे आपण बाकीची सर्व मिरची भजी तळून घेऊया. इथे मी सर्व मिरची भजी तळून घेतलेली आहेत. आता आपण कांदा भजी तयार करूया. आता कांद्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, अर्धा चमचा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता इथे मी अर्धा चमचा धने थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालणार आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. अगोदर आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. इथे मी हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता हे आपल्याला एक 2-3 मिनिटे बाजूला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मिठामुळे कांद्याला पाणी सुटेल. 2-3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या कांद्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ मिक्स करूया. इथे मी 2 ते 3 चमचे पीठ घातलेलं आहे. आता हलक्या हाताने हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी 1 चमचा इथे मी पीठ घातलेलं आहे. परत हे आपण व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करूया. यामध्ये पाणी आपल्याला अजिबात घालायचं नाही. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला 1-2 मिनिटे साईडला ठेवून द्यायचं आहे.
आता 2-3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कडकडीत असं गरम तेल घालायचं आहे. इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे व परत हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा भजीसाठी आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही. कांद्याला जे पाणी सुटलं होतं त्यामध्येच आपण हे पीठ मिक्स केलेलं आहे. आता आपण भजी सोडूया. याप्रमाणे आपल्याला कांदा भजी तेलामध्ये सोडायची आहेत. या भज्यांमध्ये सुद्धा आपण खाण्याच्या सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. इथे भजी सोडून झालेली आहेत. आता छान लालसर होईपर्यंत अलटवून पलटवून ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत. ही कांदा भजी एकदम कुरकुरीत व क्रिस्पी अशी बनवून तयार होतात. एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या भज्यांचा कलर आता छान चेंज झालेला आहे, लालसर झालेले आहेत. आता आपण 1-2 मिनिटे फ्राय करूया. आता ही भजी छान फ्राय झालेली आहेत. आता आपण ही सर्व भजी एका ताटामध्ये काढून घेऊया. एकदम क्रिस्पी व कुरकुरीत अशी ही गरमागरम कांदा भजी आपली बनवून तयार झालेली आहेत. आता याचप्रमाणे आपण बाकीची सर्व कांदा भजी तळून घेऊया. तर इथे मी ही कांदा भजी तळून घेतलेली आहेत. एकदम कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार झालेली आहेत. आता आपण बटाटा भजीसाठी लागणारं पीठ भिजवूया. इथे मी 1 ते 1.5 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे हातावरती क्रश करून घालायचे आहेत, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बटाटा भजीसाठी लागणारं पीठसुद्धा आपल्याला जास्त पातळही नाही व जास्त दाटसरही नाही, याप्रमाणे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपण पीठ फेटून घेतल्यानंतर भजी छान हलकी फुलकी होतात. आणखी थोडंसं पाणी घालून हे पीठ मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता हे आपलं बटाटा भजीसाठी लागणारं पीठ भिजवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे बटाट्याच्या चकत्या मी पाण्यातल्या काढून घेतलेल्या आहेत. आता या पिठामध्ये आपल्याला 2 चमचे गरम तेल घालायचं आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण खाण्याच्या सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही. हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
आता आपण ज्या बटाट्याच्या चकत्या केलेल्या आहेत त्या या पिठामध्ये टाकायच्या आहेत व याप्रमाणे पिठामध्ये बुडवून आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत. भजी सोडतेवेळी तेल हे छान कडकडीत गरम झालेलं असावं. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवा व भजी सोडा. आता इथे मी ही भजी सोडलेली आहेत. आता आलटवून पलटवून आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ही बटाटा भजी छान पुरीप्रमाणे फुललेले आहेत. तसेच ही बटाटा भजी छान क्रिस्पी असे बनवून तयार होतात. एक 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ही भजी छान अशी तळलेली आहेत. आता ही बटाटा भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. पुरीप्रमाणे छान टम्म फुगलेली अशी ही बटाटा भजी बनवून तयार झालेली आहेत. आता याचप्रमाणे आपण बाकीची सर्व भजी तयार करूया. एकदम क्रिस्पी असे हे भजी बनवून तयार आहेत. इथे मी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपली ही तिन्ही प्रकारची भजी बनवून तयार आहेत. पावसामध्ये गरमागरम भजी खायला खूप मजा येते. तुम्ही ही तिन्ही प्रकारची भजी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. तुम्हाला आजची ही भज्यांची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.